नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे की पोलीस भरती संदर्भात काय घडामोडी घडल्या आहेत आणि पोलीस भरतीची जाहिरात जी आहे ते आलेली आहे. सर्वांना माहीत झालं असेल की शंभर टक्के लोकांना माहीत झाले की पोलीस भरती जाहिरात आलेली आहे. पण आता ही जाहिरात कधी आलेली आहे, काय काय संपूर्ण तुम्हाला भरती संदर्भात संपूर्ण तुम्हाला आज माहिती देणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर आज आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून जास्तीत जास्त तुम्हाला माहिती बघायला मिळेल पोलीस भरती संदर्भात शंभर टक्के माहिती जी आपल्या चॅनलवर येत असते. कारण की मी तुम्हाला वारंवार सांगत आलेलो आहे की ही ऑक्टोबर महिना जो आहे तो ऑक्टोबर महिना ह्याच्यामध्ये आपल्याला बघायचं होतं की मी तुम्हाला सांगितलं एक ते पंधरा ऑक्टोबर एक ते पंधरा ऑक्टोबरच्या कालावधीमध्ये तुम्हाला सांगितलं होती भरती जाहिरात येऊ शकते, भरतीच्या घडामोडी घडू शकतात. तशाच प्रकारे झालेलं आहे की मित्रांनो भरती जाहिरात जी आहे ते फॉर्म चालू होण्याची तारीख जी आहे ते सात तारीखचा जाहीर झालेली आहे. सात तारखेला फॉर्म चालू होणार आहेत, त्याच्यावर शंभर टक्के शिक्कामोर्तब झाले आणि शंभर टक्के फॉर्म चालू होणार आहेत, हे देखील लक्षात घ्या. जर कुणाला माहीत नसेल, आणखीन बऱ्याच जणांना माहीत नाही की फॉर्म कधी चालू होणार आहे, कारण की वारंवार आपण बघितलेलं आहे, पूर्णपणे माहिती आलेली आहे, ऑफिशियल माहिती आलेली आहे. त्यांची वेबसाईट लिंक आहे महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र पोलीस या ही लिंक आहे आणि ह्या लिंकवर तुम्ही बघू शकताय की डॉट इन डॉट इन ह्या लिंकवर तुम्ही बघू शकताय. तर ही वेबसाईट आपल्याला दिसत आहे आणि या वेबसाईटवर आपल्याला बघितलं तर ही महाराष्ट्र पोलीस दोन हजार पंचवीस अपडेट केलं तर त्याच्यावर असं दिसतंय की पस्तीस दिवस पस्तीस दिवस दिवस म्हणजे हे दिवस राहिले फक्त फॉर्म भरण्यास कालावधी. म्हणजे आता फॉर्म कधी चालू होणार तर सात तारखेला, म्हणजे एकूण पाच दिवस जे आहेत ते आपल्या हातात आहेत आणि पाच दिवसामध्ये आपल्याला फॉर्म चालू होणार हे देखील लक्षात घ्या. पाच दिवसात फॉर्म चालू होणार आहे. सात तारखेला फॉर्म हे शंभर टक्के चालू झाले हे देखील लक्षात घ्यायचं. ज्यांना कोणाला माहीत नसेल की फॉर्म कधी चालू होणार कधी चालू होणार आहे तर लक्षात घ्या, सात तारखेला हे फॉर्म चालू झाले आहेत. आणि या सात तारखेला फॉर्म भरल्यानंतर आपल्याला फॉर्म जोपर्यंत किती तारखेपर्यंत भरायचे आहेत तर सात ऑक्टोंबरला फॉर्म चालू झाले तर सात नोव्हेंबरपर्यंत हे फॉर्म आहेत. लक्षात घ्या, सात नोव्हेंबरपर्यंत हे फॉर्म आहेत आपल्याला बघायचं आहे. आता विषय असा आहे की सात नोव्हेंबरपर्यंत फॉर्म आहेत हे देखील बऱ्याच जणांना माहीत झालं आहे आणि एक महिन्याचा कालावधी जो आहे तो पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी दिलेला आहे. तर आता मित्रांनो, हे दरवर्षी आपण प्रमाणे जर बघितलं तर फॉर्म भरण्यासाठी कमीत कमी दीड महिन्याचा कालावधी दिला जातो, दीड महिना. आणि आता तर दिला आहे फक्त एक महिना. तर ह्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की आणखीन पंधरा दिवस वाढ होणार आहे, म्हणजे वीस नोव्हेंबरपर्यंत हे फॉर्म चालणार आहेत. हे फॉर्म जे आहेत ते वीस नोव्हेंबरपर्यंत शंभर टक्के चालणार आहेत किंवा त्याच्या पुढे जाऊ शकते, म्हणजेच वीस नोव्हेंबरपर्यंत हे फॉर्म भरून घेणार आहेत. आता विषय असा आहे की वीस नोव्हेंबरपर्यंत पूर्णपणे फॉर्म भरून घेतले जाणार आहेत आणि हे देखील लक्षात घेतलेलं आहे. आणि पोलीस भरती जाहिरात जी शंभर टक्के आलेली आहे, जे म्हणत होते की बुवा जाहिरात येणार नाही किंवा काय होणार नाही किंवा पुढच्या वर्षी जाहिरात येईल, तर आता लक्षात घ्या मित्रांनो, आता ही वेळ हातातनं गेलेली नाही. कारण की मी तुम्हाला वारंवार सांगत होतो की मी तुम्हाला जे सांगतोय ती बऱ्याच जणांना खोटं वाटत होतं की प जाहिरात येणार किंवा काय येणार, मी तुम्हाला वारंवार सांगत आलेलो होतो. पण आता लक्षात घ्या, ही पोलीस भरती जाहिरात आपल्या हातात आहे, संपूर्ण आपल्याला गोष्टी दिसत आहेत. आणि ह्याच आपल्याला बघायचे आहेत की बाबांनो जाहिरात आल्यानंतर फॉर्म भरण्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागतात बऱ्याच जणांना माहीत आहे. तर तुम्हाला आणखीन एकदा सांगतो कागदपत्र काय काय लागतात. तर आपल्याला माहीत आहे बारावीचं मार्कशीट, मार्क लिस्ट आणि बोर्ड सर्टिफिकेट हे दोन्ही पण लागतं मित्रांनो. बारावीचं मार्क लिस्ट आणि बोर्ड सर्टिफिकेट हे दोन्ही पण लागतं आणि दहावीचं मार्क लिस्ट आणि बोर्ड सर्टिफिकेट. अजून खडकडून जागा व्हा मित्रांनो. जे विद्यार्थी ए टी के टी म्हणजे जे नापास झालेले विद्यार्थी होते त्यांचं कसं असतं आहे, दोन हजार एकोणीसला जर दहावी केली तर ते दोन हजार वीसला पास झालेला असतो. म्हणजे दोन हजार एकोणीसला जर नापास झालेला असला तर दोन हजार वीसला पास झालेला असतो. म्हणजे त्याची दोन मार्क लिस्ट आलेले असतात. मग ह्याचा विषय असा आहे की बऱ्याच जणांचं काय असतं की एक मार्क लिस्ट असतं, एक हरवलेलं असतं. म्हणजे त्यामुळे तुम्हाला सांगतो, ज्यांची जे विद्यार्थी नापास झाले होते दहावीमध्ये त्यांनी काय करा, दोन्ही मार्क लिस्ट तयार ठेवा. दोन्ही मार्क लिस्ट तयार ठेवणे गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. दोन्ही मार्क लिस्ट लागतात हे देखील तुम्हाला सांगितलं. बारावीचं तसंच आहे सेम. म्हणजेच कागदपत्र कुठली सांगणार, एकदम खोलात जाऊन तुम्हाला सांगतो की दहावी बारावीची जी मार्क लिस्ट आहेत ते बोर्डाचे सर्टिफिकेट असतील. ज्या विद्यार्थ्यांचं बोर्ड सर्टिफिकेट नसेल त्यांनी आताच काढून घ्या, ज्यांचा हरवलं असेल त्यांनी हुडकायला चालू करा, कारण तुम्हाला पोलीस भरतीला बोर्ड सर्टिफिकेट बारावीचं लागतं, याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. हे देखील कागदपत्र महत्त्वाचे दोन प्रमुख कागदपत्र हे असेल तर तुम्हाला पोलीस भरतीचा फॉर्म भरता येतो. त्यानंतर तुम्ही ओपन कास्ट सोडून ओपनचं सोडून इतर कुठले कास्ट असू द्या, त्यामुळे म्हणजे S C B C, O B C, त्यानंतर S C S T, N T D, V G A, अशा पूर्णपणे कास्ट आहेत त्या कुठल्या बी आहेत आपल्याला माहीत आहे. एकदम कास्ट प्रत्येक कास्टला जे लागतं ते नॉन क्रिमिनल लागतं मित्रांनो. नॉन ह्याला देखील नॉन लागतं, ह्याला देखील नॉन, ह्याला देखील नॉन, नॉन. ह्या प्रत्येक कास्ट जे आहेत फक्त ओपन सोडून ओपन सोडून तुम्हाला नॉन क्रिमिनल लागतं. त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही, हे देखील तुम्ही काढून घेणे गरजेचे आहे. आता पाच दिवस राहिले फक्त फॉर्म भरायला, म्हणजेच एक महिन्याचा कालावधी असणार आहे, पण त्या कालावधी तुम्ही नॉन क्रिमिनल काढून घेणे गरजेचे आहे. जे विद्यार्थी ओपन सोडून आहेत त्यांना नॉन क्रिमिनल एक हजार एक टक्के लागतं, कारण की तुम्ही त्याशिवाय फॉर्म भरू शकत नाही. हे देखील लक्षात घ्या. तुमच्याकडे नॉन क्रिमिनल असेल नाहीतर अन्यथा तुम्ही ओपनमधनं फॉर्म भरू शकताय, त्याच्यामध्ये काय दुमत नाही. पण तुम्हाला सांगत आहे की ज्यांना आरक्षणाचा फायदा घ्यायचा आहे, जे विद्यार्थी कुणबी प्रमाणपत्र काढायला ते ओबीसीमध्ये ऑलरेडी गेलेले आहेत आणि त्यांनाच नॉन क्रिमिनल लागतं, हे देखील लक्षात घ्या. आणि नॉन क्रिमिनल असेल तर तुमच्याकडे हे कास्ट सर्टिफिकेट देखील असणं गरजेचे आहे. जर तुम्ही कुठल्या कास्ट तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचे आहे, हे देखील लक्षात घ्या. ही मो प्रमुख कागदपत्रे आहेत. आता बघितलं बारावीचं नॉन क्रिमिनल कास्ट सर्टिफिकेट. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी आहे का तुमच्याकडे? कास्ट व्हॅलिडिटी कास्ट व्हॅलिडिटी आपल्याकडे असणे गरजेचे आहे मित्रांनो. कास्ट व्हॅलिडिटी असणे गरजेचे आहे. जर तुम्ही कुठल्या कास्ट असेल तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी असणे गरजेचं आहे. त्यानंतर कागदपत्र. आता विषय आहे की सर्वात प्रमुख मुद्दा जो आहे तो फॉर्म भरण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमच्याकडे काही असलं चालतं पण हे असणं गरजेचं आहे. तर ते म्हणजे संगणक कोर्स. आता बघा संगणक कोर्स बऱ्याच जणांची झोप उडाली असेल की माहीत नसतं बारावीवरून संगणक कोर्स असणे गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला M S M S C I T सगळ्यात बेसिक कोर्स आपल्याला माहीत आहे.
M S C I T हा कोर्स एक हजार एक टक्के एक लाख टक्के हा कोर्स लागणारच आहे, त्याशिवाय तुम्हाला फॉर्म भरता येत नाही. त्याच्यामध्ये सरळ नमूद केलं आहे की पोलीस भरतीचा फॉर्म भरताना संगणक कोर्स असणं आवश्यक आहे, म्हणजे कॉम्प्युटर ज्ञान असणं आवश्यक आहे, तुम्हाला M S C I T असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे जर कोर्स हा नसेल तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही, फॉर्म भरायच्या लायकीचे नाही. तुम्हाला आता सांगितलं बाबांनो, फॉर्म भरायला काय काय लागतं. ज्या विद्यार्थ्याकडे एम एस सी I टीचा कोर्स केलेला असेल किंवा सर्टिफिकेट हरवलं असेल किंवा काय असेल तर त्यांनी सर्टिफिकेट हुडकायला सुरुवात करा किंवा हुडका हरवलेलं सर्टिफिकेट सापडून ठेवा, कारण की तुम्हाला हे लागणारच आहे, हे देखील लक्षात घ्या. त्यानंतर दहावी बारावी बघितलं, संपूर्ण गोष्ट बघितल्या आणि नॉर्म कॉमन कॉमन गोष्ट आहे, आधार कार्ड असतं प्रत्येकाकडं, असं कोणच नाही त्याच्याकडे आधार कार्ड नाही. त्यानंतर पॅन कार्ड असतं. आणि जर तुम्हाला जर तुम्हाला ड्रायव्हर व्हायचे हाऊस असेल, म्हणजेच चालक व्हायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, तर ड्रायव्हिंग लायसन ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे. फोर व्हीलरचं ड्रायव्हिंग लायसन शंभर शंभर टक्के असणं गरजेचं आहे, तर तुम्हाला पोलीस भरती चालकमध्ये फॉर्म भरता येईल. त्यामध्ये ड्रायव्हिंग लायसनमध्ये कुठला प्रकार आहे, तर तुमच्याकडे टी आरचं लायसन असणं गरजेचं आहे. टी आरचं पूर्णपणे तुम्हाला शंभर टक्के माहिती सांगितलं, टी आरचं लायसन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ड्रायव्हिंग लायसन टी आर, जर तुम्हाला चालक व्हायचं असेल चालक व्हायचा असेल तर टी आरचं लायसन लागतं मित्रांनो. त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. टी आरचं लायसन जर असेल तर तुम्ही चालकला फॉर्म भरू शकता. एवढा सगळा कुटाणा जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही पोलीस भरतीला पात्र आहात, फॉर्म भरायला पात्र आहात, हे देखील लक्षात घ्या. जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता बघितलेलं आहे की कागदपत्राचं बघितलेलं आहे, संपूर्ण कळले असेल, माहिती कळली, प्रत्येकाला कळलेली आहे, कारण की हे कागदपत्र असणे गरजेचे आहे तर तुम्हाला पोलीस भरतीचा फॉर्म भरता येणार आहे, हे देखील लक्षात घ्या. आता बघितलं की फॉर्म कधी संपणार आहे, तर मी तुम्हाला नोव्हेंबर महिना. आता ग्राउंड कधी होणार आहे, कारण की दोन हजार सव्वीस हे साल जे आहे हे उजडणार आहे ह्याच्यामध्ये पोलीस भरतीचं ग्राउंडला. कोण म्हणत असेल डिसेंबर महिन्यामध्ये ग्राउंड होतं आहे, तर त्याला तुम्ही तिथे जाऊन जा विचारू शकता, बाबा ग्राउंड कोण म्हणतो तुम्हाला ग्राउंड, कारण की प्रत्येकाला दिसतंय, समोर चित्र दिसतंय दोन हजार सव्वीसला हे ग्राउंड आहे ते होणार आहे, कारण की दोन हजार सव्वीसलाच हे ग्राउंड होणार, ह्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही, कारण की फॉर्म भरण्याचा हा जो आहे तो नोव्हेंबर महिना पूर्ण जातोय, नोव्हेंबर महिना हा पूर्णपणे फॉर्म भरण्यात जातोय. त्यानंतर डिसेंबर महिना येतोय, डिसेंबरमध्ये तुमचं ग्राउंडची तयारी म्हणा, ग्राउंड आखण्याची तयारी, पोलीस डिपार्टमेंटची काय कामं असतात त्यामध्ये तुम पूर्णपणे जे शेड्यूल असणार आहे. डिसेंबर महिन्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटला जे ग्राउंड आखायचं आहे, म्हणजे तुमचं सोळाशे मीटरचं ग्राउंड असू द्या, गोळाफेकचं ग्राउंड असू द्या, शंभर मीटरचं ग्राउंड असू द्या, हे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी ह्या तीन महिन्यामध्ये पूर्णपणे कामं पूर्ण होणार आहेत. आणि तुमचं ग्राउंड जे आहे ते करेक्ट कुठला महिन्यात येणार आहे तर मित्रांनो, हे ग्राउंड तुमचं प्रत्यक्षात तुम्हाला ग्राउंड द्यायला हा उन्हाळा येणार आहे, उन्हाळा. आता बघा दिवाळी चालू आहे आता आपली, दिवाळीमध्ये फॉर्म जर भरले तर उन्हाळ्यामध्ये तुमचं ग्राउंड आणि लेखी हे होणार आहे, ग्राउंड व लेखी ग्राउंड व लेखी कधी होणार आहे तर उन्हाळ्यातच शंभर टक्के होणार आहे. ह्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही, हे देखील लक्षात घ्या पूर्णपणे बघा. तर दिवाळी जर फॉर्म भरून चालू आहेत, आता फॉर्म सात तारखेपासून चालू आहेत. प्रत्येकाने फॉर्म भरा, ज्यांना पोलीस व्हायचं आहे, ज्यांना सरकारी नोकरी पाहिजे आणि ज्यांचं सोळाशे मीटर आउट ऑफ आहे. आता आपल्याला माहिती आहे की हे बघितलं तुम्हाला दिवाळीमध्ये संपूर्ण टायमिंग काढलं असेल, दिवाळीत फॉर्म, उन्हाळ्यात ग्राउंडवर लेखी, ह्याच्यामध्ये बदल होणार आहे ते म्हणजे दोन हजार सव्वीसला. हे देखील लक्षात घ्या, एप्रिल मेमध्ये कधी का असाना. हे तुम्हाला सांगितले की आता विषय असा आहे की ग्राउंडला मार्क किती पाहिजे जेणेकरून तुम्हाला कुठलीही कास्ट असते, ओपन कास्ट असेल तर तुम्हाला मार्क किती पाहिजे जेणेकरून तुम्हाला दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये पोलीस होता येईल, दोन हजार स पुढच्या वर्षी तुम्हाला दिवाळीत वरती दिसता येईल. तर तुम्हाला मार्क किती पाहिजे तर पन्नास मार्काचं च कॉन्स्टेबलला ग्राउंड असतं पन्नास मार्काचं. आता बघा पन्नास मार्कापैकी जर तुम्हाला ओपन कास्टमध्ये जर फॉर्म भरला आणि तुम्हाला जर पोलीस व्हायचं असेल, ले लेखी परीक्षेला पात्र व्हायचं असेल, ग्राउंडमधून पास व्हायचं असेल तर तुम्हाला पंचेचाळीस प्लस चाळीस बेचाळीस असलं घोकायचंच नाही. डायरेक्ट पंचेचाळीसला हात घालायचा जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के मार्क पडतील. चाळीस बेचाळीस गोखत बसला तर काय विषय नाही, डायरेक्ट पंचेचाळीस मार्क डोक्यात ठेवायची, टार्गेट ठेवायचं, तुम्हाला ह्याच्यामध्ये यश मिळणार. पंचेचाळीसच्या बोलायचं नाही, चाळीस बेचाळीसचा कारण कोण खात नाही, कारण की चाळीस बेचाळीसला दुसरी कास्ट व्हायला लागतात. पण ओपन जर करत असेल, ओपनमध्ये जर डाव करत असेल आपल्याला तर पंचेचाळीस मार्काच्या पुढे डाव टॉपचं मारायचं आणि जेणेकरून टॉपचंच घेऊन जायचं. आता बघा पंचेचाळीस मार्काच्या पुढेच आपल्याला ग्राउंड मारायचं आहे ओपनवाल्यांना. आता एस सी बी सी एक नवीन विषय आहे, तर एस सी बी सीला किती लागणार तर चाळीस ते बेचाळीस पर्यंत कट ऑफ जो आहे तो ग्राउंडचा असतो. अशा प्रकारे जर आपल्याला टॉपचं ग्राउंड मारायचं असेल, टॉपचं पोलीस व्हायचं असेल तर चाळीस प्लस आणि ओपन पंचेचाळीस प्लस, त्याच्याशिवाय बोलायचं नाही. कारण की आपल्या ह्या वर्षी वातावरण लय तापलेलं आहे, कारण की ब प्रत्येकजण ह्या पोलीस भरती क्षेत्रात उतरलेला आहे. असं कोण नाही की ब शिक्षणापासून अभाव आहे, प्रत्येकजण बारावी झालेला आहे. अशी पोरं आहेत की प्रत्येकाला सरकारी नोकरी वन वन हिंडायला, computer engineer, I T engineer, कसला इंजिनियर होत्या पोलीस भरतीला देत आहे. कारण की त्याला माहिती आहे की नोकरी सरकारी नोकरी त्याशिवाय नाही. कारण की कंपनी दहा ते बारा हजार काम करू तर इथं दोन ते तीन महिने दहा बारा तास पडलं तर विषय नाही, मग आपल्याला मार्कच मार्क आणि ग्राउंडच ग्राउंड, पैसेच पैसे, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला जर पोलीस व्हायचं असेल तर आपल्याला एवढं टायमिंग फॉलो करावं लागेल आणि तुम्हाला एकच करावं लागेल, पोलीस भरती संदर्भात संपूर्ण माहिती पाहिजे असेल आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. धन्यवाद.